नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक एकोणतीस, इष्टापत्तीतही गुरुकृपा. यज्ञदानादी पंचकर्म असो की दशवेदाज्ञ असो, गीता असो की भागवत असो, सर्वांच्या सत्संगाने मन एका विशाल भूमिकेवर या प्रचंड विशाल विश्वातील आपण यत्किंचित नगण्य आहोत हे जाणवते. पण पंचसाधना सुरू केले की त्याचा सत्संग वाढवला की आपापल्या आपल्याला ही जाणीव होऊ लागते की अरे, कोणती तरी दिव्य शक्ती सतत आपल्याभोवती असते आणि आप आपले मन त्यामुळे क्षुद्र विचारांपासून क्षणोक्षणी लांब जाऊ लागते. साधे सोपे नित्य यज्ञस्मरण, चिंतन, प्रसार, प्रचार एवढे जरी केले तरी बरेच काही साध्य होत असते. प्रचाराला बाहेर जायचे संकल्प करून बाहेर पडलेल्या व्यक्तीला तर कधी कोणतेही संकट, अडचण कधीच येत नाही. हे अगदी शंभर टक्के खरं आहे. आता आपल्यालाच आमचेच काही अनुभव आहेत. तो मी एक अनुभव सांगते की एकदा आपल्याला इष्टापत्ती जरी आली तर त्याच्यातही गुरुकृपा कशी असते हे अनुभवायला मिळतं. ते सांगते की एक प्रसंग आहे, माझी एक गाडी बंद पडली. ती गाडी सर्व्हिसिंगला साताऱ्यात टाकली होती. ती आणायला म्हणून मी आणि माझी मैत्रीण जी प्रचाराला बरोबर येत असते ती वृंदा ताठे, आम्ही दोघी गेलो. सकाळी लवकर बसनी गेलो की जेणेकरून गाडी लवकर दिवसा उजेडी आपण परत घेऊन येऊ शकू या बेताने. आदल्या दिवशीच त्यांना फोन करून सांगितलं होतं बिल वगैरे करून ठेवा, त्यामुळं जायचं, गाडी घ्यायची आणि यायचं असाच बेत होता. आणि त्यामुळं गेलो. पण जाताना काय झालं की गाडी गोंदवल्यापर्यंत गेली आणि बंद पडली, थांबलेच. ते ड्रायव्हर काही गे काही केल्या यायलाच तयार नाही. तासभर त्याने फक्त गोंदवल्यात काढला आणि इथून जेमतेम तास दीड तासाचं अंतर गोंदवलं. आणि तिथं गेल्यावर ह्या ड्रायव्हरनी जी गाडी लावून ठेवली ते यायला तयार नाहीत. दोन दोनदा आम्ही बोलवून आलो पण तो हलला नाही. आता सगळं आपलं शेड्यूल बिघडेल का अशी खूप खंत वाटत होती. आणि तरीसुद्धा आम्ही त्या पावसाळ्याचेच दिवस होते, आम्ही पोचलो एकदाचं सातारला. त्याने आला, निघालो, गेलो. आणि जेव्हा रिक्षा केली आम्ही साताऱ्यामध्ये पोचल्यावर आणि रिक्षात बसलो तेव्हा तो रिक्षावाला म्हणाला की तुम्ही उ उशिरा आत्ता पोचलाय ते फार छान झालं. तर म्हणलं का बाबा? तर बघतोय तर जर ते बघा बाजूला, म्हणून आम्ही आमच्याच नादात होतो, आम्ही रस्त्यावर बघतोय तर अनेक झाडं पडली होती, विजेचे खांब पडले होते, म्हणजे सगळी प्रचंड पाऊस झाला होता आणि खूप मोठं वादळ झालं होतं. तो म्हणला एक तासापूर्वी इथं काहीही आम्ही करू शकत नव्हतो, रस्त्यावर चिडपा चिटपाखरू नव्हतं, सगळं वादळाने इतकं होतंच नव्हतं झालं.
म्हणजे मग आश्चर्य वाटलं की किती गुरुकृपा आपल्याला संरक्षण देत असते. आणि मग गॅरेजला पोचलो, तिथे खूप उशीर झाला म्हणून त्या लोकांना खूप घाई केली आणि इतकं सांगून फोन करूनसुद्धा त्यांनी बिल वगैरे केलं नव्हतं म्हणून थोडी आरडाओरड झाली, चिडाचिड झाली. आणि ह्याच्यात त्यांनी गाडी समोर आण आणली की बिलिंग झाल्या झाल्या मी ती गाडी घेतली आणि निघाले आम्ही. आणि नेहमीप्रमाणे काय की येताना जिथं आपण अग्निहोत्राला आहे तिथं थांबायचं, चार लोकं असतील त्यांना जवळ या म्हणायचं, अग्निहोत्र सांगायचं, प्रचार थोडा करायचा आणि पुढं निघायचं. तर आम्ही न थांबता साताऱ्यापासून निघाल्यावर पिलीवपर्यंत न थांबता थेट आलो, फास्ट आलो, कारण आपल्याजवळ वेळ नाही आहे अग्नी आणि पिलीवचा घाट लवकर उजेडात पार करायचा असा एक विचार होता, म्हणून थोडंसं फास्टच आलो. आणि सगळं झालं ठरल्याप्रमाणे. मग अग्निहोत्र, प्रचार प्रसार आणि आम्ही एकदाच सुखरूप घरी पोचलो. पण ईश्वर दयाळू आहे याचा अनुभव आला तो दुसऱ्या दिवशी. कारण ड्रायव्हर आला, तो म्हणाला काय काय गाडीचं काम झालं आहे बघू, म्हणून त्याने किल्ली घेतली आणि बॉनेट उघडलं आणि तो पळत आला आणि बाबांना सांगायला लाव मालक चला बघा काय झालं आहे. बघतोय तर त्याने इंजिन जोडलेलंच नव्हतं. पण तशाही ह्याच्यात आम्ही कसं पोचलो, तो म्हणला अहो ते उडलं असतं, काही झालं असतं, घाट आहेत दोन, तुम्ही काय केलं असतं, अशी कशी हलवली. मग लगेच त्यांनी पहिल्यांदा फोन लावला गॅरेजला सातारला, तर ते म्हणाले अहो आम्ही त्यांच्या मागं पळालो पण गाडी घेऊन, पण ते त्याच्या फास्ट गाडी घेऊन गेले, त्यांनी मागं पाहिलंच नाही, त्यामुळं आमचा नाईलाज झाला. आम्ही आलो, आम्ही गाडी आणून उभी करत होतो, नुसतं फिटिंग राहिलं होतं. पण किती भयंकर गोष्ट झाली असती, केवढा अनर्थ झाला असता. साठेबाईंना मी ज्यावेळेस संध्याकाळी ही गोष्ट सांगितली त्या आता हबकूनच गेल्या. पण ईश्वर कृपा, संकट कितीही मोठं असलं तर ही ईश्वर कृपा ही त्याच्यापेक्षा काही पटीने मोठी असते, याचाच अनुभव आपल्याला प्रचारात वारंवार येत असतो. काया वाचा म मने आपण आपोआप त्या शक्तीपुढं नतमस्तक होतो. जय गुरुदेव, जय वैश्वानर. धन्यवाद.